लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या डोंगरे वसतिगृह मैदानावर आजपासून 5 दिवसीय जागतिक कृषी महोत्सवाचं आयोजन केलं आहे. महोत्सवाचं शानदार उद्घाटन बुधवारी गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या हस्ते संपन्न झालं आहे. रोज वेगवेगळ्या चर्चासत्रांचं आयोजन देखील करण्यात येत आहे. आज विषमुक्त शेती व दुग्ध व्यवसाय विषयी मार्गदर्शन करण्यात आलं आहे. गिरीश मोरे, गोपाल सुतारिया, संजय वायार तसेच डॉक्टर उमेश कुंभार यांच्या प्रमुख उपस्थितीत मार्गदर्शन सोहळा हा संपन्न झाला आहे.
विषमुक्त शेती आणि शुद्ध गोवंशच्या संदर्भात आपल्याला आज जे काही मान्यवर आलेले वेगवेगळ्या विभागातून, तर त्यांचं मनोगत आणि त्यांचे अनुभव जे निश्चित आपल्या काही प्रतिनिधिक स्वरूपात सेवेकरांना, इथं जे आलेले सेवेकरी शेतकरी असतील, महत्त्व आध्यात्मिकदृष्ट्या, आरोग्यदृष्ट्या, पर्यावरणदृष्ट्या सगळ्याच वेगवेगळ्या बाजूने गायीचे जे काही महत्त्व असेल, पैलू असतील, ते आपण समजून घेणं गरजेचं आहे. आणि गायीशिवाय शेती पूर्ण होऊ शकत नाही, म्हणून ह्यावेळेस आपण पशु गोवंश आणि कृषीचं सत्र विषमुक्त शेती या संदर्भात एक आढावा कमी वेळात आपण एक चांगला आढावा घेण्याचा आपण आजच्या या सत्रातून प्रयत्न करू.
की बऱ्याच जणांना असं वाटतं की शेती का करावं आणि शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन किंवा शेती उद्योगाकडे बघण्याचा दृष्टिकोन आजकाल बदललेला आहे. त्याचे कारणही तशीच आहे. जे क्लायमॅटिकल चेंजेस आहेत किंवा ज्या परिस्थितीशी दररोज सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत शेतकऱ्याला किंवा शेती उद्योगाला ज्या समस्या भेडसावतात आणि त्यातनं जसं पाहिजे तसं एक परमनंट इन्कम ज्याला म्हणता येईल ते क्रिएट होत नाही, त्यामुळं या क्षेत्राकडं लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे.
पालक आहात. जोपर्यंत कुठल्याही व्यवसायामध्ये व्यावसायिक दृष्टिकोन येत नाही तोपर्यंत तो व्यवसाय म्हटला जात नाही. मी एक व्यवसायानं पशुवैद्यक आहे, पण आमचा जो पशुवैद्यकीय सेवा देण्याचा जो व्यवसाय आहे हा नेहमी जोडधंद्याशी जोडला जातो. शेती हा मूळ व्यवसाय आणि पशुपालन हा जोडधंदा. पण तुम्ही या ठिकाणी स्टेजवर पाहू शकता, इथं शेतीची बरीच अवजारं ठेवलेली आहेत, पण हे अवजारं उचलण्याचं काम जे करत असतात ते माझे पशु करत असतात आणि त्या पशुला सेवा द्यायचं काम हे माझे पशुवैद्यक करत असतात. तर या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी व व्यावसायिक पशुपालक आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो.
खेती साथ में नहीं जोड़ा तो लगभग फेल हो जाते हैं. खाली खेती करी, गाय नहीं रखी तो भी फेल हो जाते हैं. दोनों एक दूसरे के पूरक रहे हैं हजारों साल. हमने समन्वय किया है कि गांव का बच्चा गांव नहीं छोड़े, शहर से ज्यादा अर्थ उपार्जन गांव से कैसे हो सकता है और सम्मान मिले तो वो गांव छोड़ेगा नहीं. और हकीकत में वो हम कर सकते हैं और हमने ऑलरेडी पिछले 6.5 साल में 22 राज्यों में बड़ी मात्रा में शिविर करी है.
दरम्यान प्रमुख उपस्थितीत मार्गदर्शन सोहळा पार पडला असून आबासाहेब मोरे यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला आहे. गोपाल सुतारिया यांनी गोशाळा व गोसंवर्धन विषयी प्रशिक्षण दिलं. संजय वायाळ यांनी शोभेची झाडे, फुलझाडे तसेच बीज निर्मिती प्रक्रिया, उद्योग आदी क्षेत्रात विषयी माहिती दिली आहे. तर डॉक्टर उमेश कुंभार यांनी प्राणी आरोग्य विषयी माहिती दिली आहे. तर आबासाहेब मोरे यांनी विषयुक्त शेती विषयी मार्गदर्शन केलं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.